टिळकांच्या नंतर स्वातंत्र्याची चळवळ ही गांधीजींच्या हातामध्ये गेली. ऑगस्टमध्ये टिळक गेले एकोणीसशे वीसच्या, डिसेंबरमध्ये ताबडतोब लगेचच खरं तर अधिवेशन घेतलं गेलं स्पेशल, कुठे, कलकत्त्यामध्ये. आणि त्या अधिवेशनामध्ये गांधीजींचं वर्चस्व प्रस्थापित झालं आणि गांधीजींनी स्वच्छपणे सांगितलं की काँग्रेसचा आणि सरकारचा संबंध असहकारी असहकाराचा असेल. आम्ही सरकारी कारभारावरती बहिष्कार घालणार, आम्ही शाळा कॉलेजवरती बहिष्कार घालणार, आम्ही न्यायसंस्थेवरती वा कोर्टांच्यावरती बहिष्कार घालणार. म्हणजे विद्यार्थी, प्राध्यापक, शिक्षक, वकील त्या ठिकाणी आले आणि आम्ही येत्या निवडणुकांच्यावर सुद्धा बहिष्कार घालणार. असं हे बहिष्काराची त्रयी हा त्रिशूल गांधीजींनी काढला. आणि त्यामुळे सगळ्या जर पंचायत कोणाची झाली असेल तर टिळकांच्या अनुयायांची झाली, कारण त्यांनी उमेदवार ठरवून वगैरे सगळ्या गोष्टी करून टाकल्या होत्या. बरं, गांधीजींचा विरोध डावलून उभे करणं उमेदवार हे त्यांना शक्य नव्हतं. इतकी गांधीजींची लोकप्रियता इतक्या झपाट्याने वाढली होती ना की गांधीजी म्हणतील तेच खरं. म्हणून त्या मंडळींनी नाईलाजाने त्यांना त्या चळवळीत भाग घ्यावा लागला आणि आपले अर्ज केलेच नाहीत किंवा केले असेल तर माघार घेतलं, असा काही एक प्रकार झाला. मग अशा वेळेला विठ्ठलरामजींनी काय केलं माहिती का, त्यांनी त्यांचा स्वतंत्र पक्ष काढला, बहुजन पक्ष नाव दिलं. बहुजन हा शब्द पहिल्यांदा लोकमान्य टिळकांनी वापरला आणि नंतर त्याचा उपयोग विठ्ठलरामजी शिंदेंनी केला. हे अनेक लोकांना माहिती नसतं. बहुजन पक्ष काढला आणि बहुजन पक्ष हा जातीवरती आधारित पक्ष नव्हता, हा वर वर्गावरती आधारित, आर्थिक उत्पन्नाचे स्रोत काय आहेत त्याच्यावरती आधारित, किती उत्पन्न आहे त्याच्यावरती आधारित अशा प्रकारचा तो एक पक्ष त्यांनी काढला. आता त्यात त्यांना यश मिळालं नाही, लक्षात घ्या, कारण त्याचे ते स्वतःच उमेदवार होते. खरं तर त्यांना त्यावेळेला मरा मराठे आणि तत्सम, लक्षात घ्या, मराठे आणि तत्समांना स्वतंत्र जागांची जागांची तरतूद केली होती. शिंदेंनी तिथे उभं राहायला नकार दिला की त्यांना जातीतून निवडून नको यायचं नव्हतं, ते स्वतःच्या त्या पक्षाच्या मार्फत उभं राहिले आणि त्यांचा पराभव झाला. तर तो वेगळा मुद्दा आहे, त्याच्यावर सुद्धा आपण केव्हा तरी बोलूयात शिंदेंच्याबद्दल स्वतंत्रपणे बोलताना. आणि त्यामुळं एक अत्यंत वेगळी शक्यता निर्माण झाली होती महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये. जर शिंदे निवडून आले असते तर कौन्सिलचं चित्रच बदललं असतं. त्यांच्या इतकं प्रगल्भ माणूस दुसरा सापडणं अशक्य होतं त्या काळामध्ये. त्यांनी बहुजन समाजाने मराठ्यांना एक वेगळी दिशा दिली असती. आता नंतर त्यांनी दिली ती, पण तोपर्यंत उशीर झाला होता, लक्षात घ्या. हा जो फॉर्मेशनचा काळ होता गांधीजींच्या चळवळीचा, सत्याग्रहाच्या आणि बहिष्काराच्या आणि असहकाराच्या, त्याच्यात शिंदेना काही करता आलं नाही, कारण मागे कुणीच नाही. नमस्कार. Maharashtramanthan अंतर्गत sattasanvad किंवा मसलहते मसनदमध्ये आपलं मनापासून स्वागत करतो. मी sadanandmore आणि आपण महाराष्ट्राच्या संदर्भात निवडणुकांचं राजकारण किंवा राज्यव्यवस्थेचं लोकशाहीकरण कसं चाललं हे पाहत होतो. अर्थात ब्रिटिशांच्या काळामधली गोष्ट आहे आणि नंतर स्वातंत्र्योत्तर काळामध्ये आणि नंतर महाराष्ट्राच्या निर्मितीनंतर असा तो आपला प्रवास असेल. आणि आपण हे पाहिलं की ब्रिटिशांची राजवट आपल्याकडे जेव्हा आली तेव्हा त्यांच्या त्या विशिष्ट व्यवस्थेमुळं आपल्याकडे युरोपमधलं ज्ञान, विज्ञान आणि संस्था, सामाजिक राजकीय यासुद्धा येऊ लागल्या हळूहळू. विशेषतः अगोदर बंगाल, मग महाराष्ट्र, मग मद्रास वगैरे वगैरे असं करत करत हा प्रवास सगळा झाला आणि त्याच्यामध्ये शिक्षण हा मुद्दा आला, ज्ञान संपादन हा मुद्दा आला, सामाजिक रीतिरिवाज रूढी यांच्या विरुद्ध की ज्यांचा आधार हा धर्मच असतो, इथल्या लोकांना जे काय म्हणायचं ते म्हणून झालं. आणि मुद्दा आला तर राजकारणाचा, म्हणजे प्रत्यक्ष प्रशासनाचा, कारभाराचा, सत्तेचा. आणि आपण पारतंत्र्यामध्ये होतो, मग अशा पारतंत्र्याच्या काळामध्ये सत्तेचा संबंध येतो कुठं? पण आपल्या मंडळींना समजलं की तिकडे युरोपमध्ये लोकशाही नावाची गोष्ट आहे आणि स्वतःचा कारभार लोक स्वतःच पाहतात, त्यासाठी काही एक संस्थात्मक यंत्रणा उभी करावी लागते आणि शेवटी कुठेतरी निवडणूक घ्यावी लागते. त्या सगळ्या गोष्टी आपल्याकडे व्हायला पाहिजेत म्हणून त्यांनी प्रयत्न वगैरे वगैरे सुरू केले. रिपनसारखे काही चांगले लोक त्यांना मिळाले आणि त्यामुळे हळूहळू प्रथम स्थानिक स्वराज्य संस्था आणि मग आपोआपच कौन्सिलवरती जाणं इथल्या लोकांनी आणि ते निवडून जाणं, निवडणुकीच्या माध्यमातून जाणं असा प्रकार सुरू झाला. पण त्या काळामध्ये आज जसं आपल्याकडे सार्वत्रिक मतदान असतं की विशिष्ट वयाच्या नंतर अठरा वर्षाच्या नंतरच्या सगळ्या स्त्री पुरुषांना मतदानाचा हक्क, तसं इथे असायचं काही कारण नव्हतं. इतकंच काय, परंतु इंग्लंडमध्ये सुद्धा स्त्रियांना तोपर्यंत मतदानाचा हक्क नव्हता. एकोणीसशे आठ साली ज्यावेळेला सावरकर लंडनमध्ये होते शिकण्यासाठी, त्यावेळेला त्यांनी ते पाहिलं की बायका आलेल्या आहेत पार्लमेंटवरती मोर्चा घेऊन, धरणं धरलेलं आहे, कशासाठी, तर आम्हाला हक्क पाहिजे. मग नंतर आपण ज्याला म्हणतो युनिव्हर्सल सफरेज वगैरे त्या गोष्टी आल्या. हा तिकडचा मुद्दा आहे. त्यामुळे तशी अपेक्षा आपल्याला इथं करायचं काही कारण नाही. आणि मग काय झालं की लोक निवडणुका लढवायला लागले, पण मग कोण लोक लढवायला लागले की ज्यांना काही एक प्रकारचं शिक्षण घेतलेलं आहे त्यांनी, काय त्यावेळची जी काय असेल म्हणजे मॅट्रिक्युलेशन असेल किंवा ग्रॅज्युएशन असेल, आणि ते सरकारला विशिष्ट काही कर भरत आहेत, अशा लोकांनी निवडून जावं, त्यांनीच निवडून द्यावं, त्यांचा मतदारसंघ तयार करायचा, असं चित्र सुरुवातीच्या काळामध्ये होतं. आणि तुम्हाला आश्चर्य वाटेल की गोखले काय किंवा टिळक काय हे अशा पद्धतीने निवडून मुंबईच्या काउन्सिलवरती गेलेले होते. बॅरिस्टर जिना हे तिथे काउन्सिलमध्ये निवडून गेलेले लोक ते होते. इतिहास असं सांगतो की गोखल्यांना त्या पार्लमेंटरी कामामध्ये जितका स्वारस्य असायचं तितकं टिळकांना नव्हतं. पण असो, टिळक त्यामुळं एस्टॅब्लिश झाले की एक महत्वाचे नेते आहेत, ते निवडून पण येऊ शकतात वगैरे वगैरे वगैरे. तर हा मुद्दा होता. पुढे काय झालं की एकोणीसशे आठ साली एकोणीसशे आठ साली सुरत इथल्या काँग्रेसच्या अधिवेशनामध्ये काँग्रेस दुभंगली, जहाल आणि मवाळ असे दोन गट पडले आणि फॉर्मली स्पीकिंग म्हणजे औपचारिकपणानं मवाळांच्याकडे तो ताबा काँग्रेसचा आला आणि मवाळांनी टिळकांच्या लोकांना जणू काही हाकलून दिलं, अशी एक परिस्थिती निर्माण झाली. अर्थात त्याला तोंड द्यायचं म्हटल्यानंतर टिळक पाहिजे तर तिथे, पण दुर्दैवानं टिळक हे पुढे त्यांच्यावरती खटला भरला सरकारने, राजद्रोह वगैरे काही काही गोष्टींचा, आणि त्यांना सहा वर्षाची शिक्षा मंडालेमध्ये पाठवण्यात आलं, शिक्षा देऊन तुरुंगवासामध्ये एकांत कोठडीत म्हणूयात त्याला आपण जवळजवळ, अशा प्रकारचा तो त्यांचा काळ होता. त्या काळात त्यांनी गीतारहस्य ग्रंथ लिहिला, हे सगळ्यांना माहिती आहे. तर तो जो मुद्दा आहे म्हणजे एकोणीसशे आठ ते एकोणीसशे चौदा या दरम्यानच्या काळामध्ये lokmanyatilak हे भारतात नव्हतेच, त्यामुळे भारतात काय राजकारण चाललेलं आहे हे त्यांना माहिती पण नसायचं. थोड्या गोष्टी कळायच्या जर कोणी इकडचं तिकडे गेलं वगैरे, कारण पत्र सुद्धा सेन्सॉर व्हायची.
मंडालेमध्ये त्यांच्या लोकांनी पाठवलेली. आणि मग अशा प्रकारे त्या काळामध्ये सगळा ताबा कोणाकडे गेला मग भारतातल्या राजकारणाचा, तर तो नामदार गोपाळकृष्ण गोखले यांच्याकडे गेला. म्हणजे नेमस्तांची त्या काळामध्ये नेमस्तांचा वरचष्मा त्या काळात झाला आणि टिळकांचे अनुयायी असे मागे पडले, असं आपणाला चित्र साधारणपणे त्या काळात दिसतं. त्याच काळामध्ये मोर्लो मिंटो सुधारणा ज्यांना म्हणतो आपण त्या आल्या. तर ते पॉलिटिकल रिफॉर्म्स म्हणायचे. ब्रिटिश सरकार जे होतं ना ते त्याला काय म्हणायचं, पॉलिटिकल रिफॉर्म्स, की भारतातल्या लोकांना टप्प्याटप्प्याने काही एक राजकीय हक्क द्यायचे असं त्यांनी तत्वतः मान्य केलेलं होतं. आणि मग त्यासाठी समिती, मग ते कोणाची, तर मोर्ले मिंटोची. मग त्यांनी काही शिफारशी केल्या. मग त्या शिफारशीनुसार आता आपल्याला काय करावं लागणार आहे, निवडणुका घेऊन, लक्षात घ्या परत, निवडणुका घेऊन इथले लोक कौन्सिलमध्ये पाठवायचे आहेत. हा महत्त्वाचा मुद्दा आहे. मग काय होतं अशा काळात, आणि ते कौन्सिल म्हणजे दोन प्रकारचं कौन्सिल ना पुढे येतं, ते म्हणजे दिल्लीमधलं म्हणजे सिमला दिल्लीमधलं आपण म्हणूयात, आणि अर्थात इकडचं म्हणजे मुंबईचं स्थानिक पातळीवरचं, असा तो सगळा प्रकार होता. आता हे चालू असताना लोकमान्य टिळकांची सुटका झाली, सहा वर्ष त्यांनी पूर्ण केली. आणि त्याच वेळेला महायुद्ध जे सुरू झालं होतं ना, त्या महायुद्धामध्ये सरकारला, पहिलं महायुद्ध अर्थात भारतातल्या लोकांच्या मदतीची गरज भासली, त्यामुळे जरा दृष्टिकोन थोडा उदार केला सरकारने. आणि अगदी टिळक वगैरे लोकसुद्धा सरकारला मदत करण्यासाठी पुढे आले, कारण जर्मनी आणि त्याचे मित्र हे भारताचे सुद्धा शत्रू मानायला लागतील या भूमिकेतून, सैन्य भरती असेल किंवा काय. इव्हन गांधीसुद्धा सैन्यामध्ये लोकांनी भरती व्हावं म्हणून मोहीम काढते झाले. गांधीजींच्या मोहिमेला फारसा सपोर्ट नाही मिळाला, लोकांचा प्रतिसाद नाही मिळाला, त्याच्यामुळं गांधी खूप काय म्हणत त्याला, त्यांना एक प्रकारचं नैराश्य आलं होतं, त्यांची तब्येत देखील बिघडली होती, असा तो त्या काळातला भाग आपल्याला सांगता येईल. टिळकांनी मात्र एक गोष्ट अशी ओळखली की सरकार संकटामध्ये आहे, सरकारला आपल्या मदतीची गरज आहे, मग अशा वेळेला आपल्याला हव्यात त्या गोष्टी सरकारच्या नाक दाबून तोंड उघडायचं त्यांच्याकडून घेऊ शकतो आपण, असं त्यांच्या लक्षात आलं आणि त्या पद्धतीने त्यांनी व्यूहरचना केली. नेमकं त्याच काळामध्ये थिओसॉफीच्या एक महत्त्वाच्या आधारस्तंभ असणाऱ्या बाई ॲनी बेझंट, संस्थापकांच्यापैकी एक, त्या भारतामध्ये आल्या. थिओसॉफीची मंडळी भारताला जगद्गुरू मानत होते. भारतामधलं जे तत्वज्ञान म्हणजे उपनिषदांचं, बुद्धांचं, हे त्यांना मान्य होतं आणि त्यांनी त्याच्यावरून स्वतःचं एक स्वतंत्र असा अशी सिस्टीम तयार केली होती, थोडीशी गूढवादाकडे झुकणारी. आणि या मंडळींना भारताच्या परिस्थितीमध्ये एक स्वारस्य असायचं की भारताची परिस्थिती सुधारली पाहिजे, त्यांना काही गोष्टी मिळाल्या पाहिजेत की ज्या गोष्टीमध्ये राजकीय हक्क सुद्धा येतात, तर हे मिळावेत म्हणून ॲनी बेझंटबाईंनी होमरूलची चळवळ सुरू केली, ज्याचं भाषांतर टिळकांनी स्वराज्य असं त्या काळामध्ये केलं. आता ही चळवळ यापूर्वी इंग्लंडमधल्या आयर्लंडमध्ये करण्यात आलेली होती. त्याचा अनुभव सुद्धा बाईंना होता. त्या धर्तीवरती ही चळवळ झाली आणि ज्या अर्थी ती चळवळ तिकडे राजद्रोहाची मानली जात नाही, त्या अर्थी इकडेही मानली जाऊ नये असं ओघाओघाने आलं. तर टिळकांनी बरोबर ते उचललं सगळं. सुरुवातीच्या काळामध्ये टिळक, स्वतः या बाई, इतकंच काहीतरी बॅरिस्टर जिना यांचं सुद्धा एकमेकांशी सहकार्य असायचं आणि या स्वराज्याचे हक्क आम्हाला काही काही एक दिले पाहिजेत असा तो मुद्दा झाला. याच काळामध्ये महात्मा गांधींनी आफ्रिका सोडायचा निर्णय घेतला आणि ते भारतामध्ये भारताचं राजकारण करण्यासाठी, भारताची सेवा करण्यासाठी येऊन दाखल झाले. त्यांना असं वाटत होतं सुरुवातीला की आपण पुण्यामध्ये यावं, म्हणजे पुण्यात राहावं. गोपाळकृष्ण गोखलेंना ते गुरु मानायचे. गो गोपाळकृष्ण गोखलेंची संस्था होती भारत सेवक समाज, सर्वंट्स ऑफ इंडिया सोसायटी, तिथे आपण थांबावं, त्याची मेंबरशिप घ्यावी असं त्यांना वाटत होतं आणि त्याप्रमाणे त्यांनी रीतसर अर्ज केला. पण पण गोखल्यांना, गोखल्यांच्या अनुयायांना, खरं तर गोखल्यांना नव्हे, गांधीजींनी या संस्थेमध्ये येणं आवडत नव्हतं, त्यांनी विरोध केला. गांधीजींचा अर्ज फेटाळला गेला, त्याचं गोखल्यांना दुःख झालं, पण करणार काय. मग गांधीजींनी तिकडे जाऊन काय साबरमती वगैरे तो आश्रम त्यांचा स्थापन केला. हा नंतरचा इतिहास. पण दरम्यानच्या काळामध्ये गांधीजींनी सुद्धा भारताची परिस्थिती पाहणं वगैरे वगैरे याच्याकडे. आणि दुसरा मुद्दा असा आहे की आता एका पाठोपाठ एक काही गोष्टी घडल्या, त्याही आपल्याला पाहायच्या आहेत. पण दरम्यानच्या काळात टिळकांनी असं ठरवलं की आपण आपल्याला जे काँग्रेसमधून हाकलून दिलं गेलं होतं एकोणीसशे आठच्या सुरत अधिवेशनामध्ये, तर आता आपण परत काँग्रेसमध्ये गेलं पाहिजे. कारण काँग्रेस हा प्लॅटफॉर्म आहे, स्वातंत्र्याची चळवळ करण्यासाठीचं व्यासपीठ आहे. तर ते ठेवून बाजूला आपण दुसरं व्यासपीठ निर्माण करणं, त्याच्यात वेळ घालवणं, शक्ती घालवणं हे परवडणार नाही. टिळक हे प्रॅक्टिकल होते, त्यामुळे त्यांनी मोहीम काढली की आम्हाला तुम्ही काँग्रेसमध्ये घ्या. तसा पत्रव्यवहार केला, तसा अर्ज केला सगळ्या काँग्रेसच्या अध्यक्षांना वगैरे, आणि बऱ्याच लोकांना, विशेषतः मवाळ पक्षाच्या लोकांना, गोखले पक्षाच्या लोकांना टिळकांनी परत काँग्रेसमधनं येणं मान्य नव्हतं, कारण टिळक येतील आणि काँग्रेसवरती परत कब्जा करतील. आणि स्वतः टिळक म्हणायचे ना, मी कॅप्चर करणार आहे, म्हणायचे की काँग्रेसमध्ये जाऊन मी काँग्रेस कॅप्चर करणार आहे. मग तो एक मुद्दा झाला. परंतु गांधी आणि बेजनबाई या दोघांनाही टिळकांचं महत्त्व मान्य होतं आणि टिळकांना घ्या घेतलं जावं काँग्रेसमध्ये असा त्यांनीही प्रयत्न केला. गांधीजींनी ज्याला आपण मीडिएटर म्हणतो, मध्यस्थाचं काम करण्याचा प्रयत्न केला. योगायोगानं त्या काळात पहा, म मवाळांचे जे मुख्य जबरदस्त भारदस्त नेते होते, सामर्थ्यशाली नेते होते, ते म्हणजे दोन मुख्यत्वे, एक म्हणजे फिरोजशाह मेहता आणि दुसरे म्हणजे नामदार गोपाळकृष्ण गोखले. हे दोन्हीही नेते मृत्युमुखी पावले. त्यामुळे टिळकांच्या त्या काँग्रेस प्रवेशाला विरोध करील असं कुणी राहिलं नाही. आणि अक्षरशः पंधरा साली टिळकांना काँग्रेसमध्ये प्रवेश मिळाला आणि सोळापर्यंत टिळक काँग्रेसचे सर्वेसर्वा होईपर्यंत मजल मारली त्यांनी. आणि त्याच एकोणीसशे सोळा साली काँग्रेसचं अधिवेशन लखनौला भरलं आणि तिथे बॅरिस्टर जिना यांच्याबरोबर टिळकांनी लखनौ करार केला की मुसलमान जे दिसतात स्वराज्याच्या चळवळीच्या बाहेर, काँग्रेसच्या बाहेर, विशेषतः लीग म्हणजे त्यांची संस्था कोणती, प्रातिनिधिक तर मुस्लिम लीग, तर त्यांनी यावं आणि आपण मिळून स्वातंत्र्याचा लढा पुढे न्यावा हे त्यांना वाटलं. आणि हे मान्य होतं, जिनांना मान्य होतं, ते अली बंधू होते, मोहम्मद अली, शौकत अली, त्यांना मान्य होतं. आणि अनेक मुसलमान नेते टिळकांच्या बरोबर आले, टिळकांना गुरु मानायला लागले. हाही एक त्यातला मुद्दा आहे. लखनौला तो ठराव सर्वानुमते मान्य झाला. आणि मुख्य मुद्दा काय होता की मुसलमान आणि हिंदू, मुसलमानांना भीती काय वाटायची की हिंदू संख्येने जास्त आहेत, त्यामुळं जास्त जागा त्यांच्याकडे येतील आपोआप निवडणुका वगैरे झाल्या तर, त्यामुळं त्यांना निदान त्यांच्या संख्येच्या प्रमाणात जागा हव्यात अशी मागणी होती. आणि त्या काही द्यायला तयार नसायचे काँग्रेसवाले, म्हणून मग ब्रिटिश सरकारचं फावायचं त्यांच्यामध्ये फूट पाडण्यासाठी. लोकमान्य टिळकांनी अंतःकरण विशाल केलं आणि मुसलमानांना खरं तर त्यांच्या लोकसंख्येच्या प्रमाणापेक्षा जास्त जागा देऊ केल्या. हे बऱ्याच लोकांना माहिती नाही खरं तर. तर त्यामुळं तो पॅक झाला आणि आता हिंदू मुसलमान एकत्रितरित्या लढतायत ब्रिटिश सरकारच्या विरुद्ध असं चित्र झालं. आणि त्याच दरम्यानच्यामध्ये मग मोर्ले मिंटो सुधारणांच्या माध्यमातून सुधारणांच्या माध्यमातून झालं काय माहिती का की निवडणुका घ्यायच्या आणि घेताना आता पहा तिथे परत आता हिंदू मुसलमान हा जो मुद्दा होता की नाही, त्यातले मुसलमान हळूहळू हिंदूंच्याकडे म्हणजे काँग्रेसकडे जायला लागले. मग आता काय करायचं, ते हुशार होते ब्रिटिश लोक, तेव्हा त्यांनी मग जातीनिहाय हे पाहिजे, प्रतिनिधित्व पाहिजे म्हणून तिथे आरक्षण आणलं निवडणुकांमध्ये. आणि तसे त्यांचे स्वतंत्र मतदारसंघ केले काही प्रमाणामध्ये, इक इतरत्र करायला लागले. काही ठिकाणी त्यांना जमायचं नाही म्हणून मग सरकारने त्यांच्यातून कॉप करावं वगैरे बरेचसे पर्याय निघाले, पण त्यांना काहीतरी एक स्थान तिथे त्यांचे प्रतिनिधी असले पाहिजेत हे सरकारने याची खूणगाठ बांधली. आता त्याच काळामध्ये हा महत्त्वाचा मुद्दा आहे की महाराष्ट्रामध्ये ब्राह्मणेतर चळवळ ही जोरात होती, जोमात होती आणि त्याचं नेतृत्व, त्या चळवळीचं नेतृत्व हे राजर्षी छत्रपती शाहू महाराज हे करीत होते. आणि साहजिकपणे काँग्रेसचे नेते हे lokmanyatilak आणि इथल्या ब्राह्मणेतर चळवळीचे नेते हे शाहू महाराज. ब्राह्मणेतर चळवळ ही कशी निर्माण झाली, सत्यशोधक समाजाचा त्याचा काय संबंध, आर्य समाजाचा काय संबंध, या संबंधी आपण पुरेसं विवेचन करणारे व्हिडिओज दाखवलेले आहेत, जिज्ञासू लोकांनी ते जरूर पाहावेत. पण आता मुद्दा असा आला की जो आक्षेप तिकडे सय्यद अहमद यांचा होता काँग्रेसवरती की काँग्रेस ही हिंदूंची आणि त्यातल्या त्यात बंगाली लोकांची संस्था आहे, म्हणून मुसलमानांना त्यांचं काही तिथं भलं होणार नाही म्हणून त्यांनी तिथे जाऊ नये, हा जो विचार होता ना, तशाच प्रकारचा विचार सुरुवातीच्या काळामध्ये एकोणीसाव्या शतकाच्या सुरुवात शेवटी शेवटी आणि विसाव्या शतकाच्या अगदी पंधरा वीस सालापर्यंत म्हटलं तरी चालेल इथेही होता. फक्त इथे फरक काय होता, इथे काय बंगाली कोणी नव्हतं, मग इथे काँग्रेसवरती वर्चस्व कोणाचं होतं? ते ब्राह्मणांचं होतं. तो सुशिक्षित वर्ग होता, शिकलेला, आणि शिवाय वेगवेगळ्या मार्गाने हळूहळू त्याच्याकडं संपत्ती पण येत होती, म्हणून तेच जाण्याची शक्यता होती. म्हणून ब्राह्मणांच्या वर्चस्वाला शह देण्यासाठी ज्यांनी प्रयत्न सुरू केले होते त्या महात्मा ज्योतिराव फुले यांनी काँग्रेसला विरोध केला सुरुवातीला, की काँग्रेसवरती आमचा बहिष्कार आहे, काँग्रेस ही फक्त या लोकांची काय म्हणूयात त्याला संस्था आहे, तिला गोरगरीब बहुजनांच्या हितांचं काही पडलेलं नाही, अशी एक त्यांनी भूमिका घेतली आणि काँग्रेसवर त्यांनी सटकून टीका केली. म्हणजे ज्या मद्रास काँग्रेसवरती तिकडे सय्यद अहमद टीका करतायत, बदरुद्दीन तैयबजी मी सांगितलं मागच्या माझ्या व्हिडिओमध्ये, तशाच प्रकारची टीका महात्मा फुले तिथे मद्रासच्या काँग्रेसवरती करतात. तर मद्रासच्या काँग्रेसमध्ये ज्योतिराव फुलेंचे काही सहकारी गेले तिथे भाग घ्यायला, त्यामुळं ज्योतिरावांच्या लक्षात त्याचा धोका आला आणि त्यांनी त्याच्यावरती टीका केली की तिकडे जाऊ नये वगैरे वगैरे वगैरे. आणि हे वातावरण पुढे चालूच राहिलं, कारण जोपर्यंत काँग्रेसवरती ब्राह्मणांचं वर्चस्व आहे तोपर्यंत ब्राह्मणेतर तिथे जाणं अवघड होतं. आणि नेमकं हे पुढे कुठे आलं, त्याचा कलशाध्याय कुठे गेला, टोकाला कुठे गेलं ते, की ह्या मॉर्ले मिंटोच्यामुळे जे येणार होते, ज्या सुधारणा येणार होत्या, तिथे तुम्हाला त्याचं चित्र दिसतंय. आणि त्यावेळेला लोकमान्य टिळकांनी त्यांची भूमिका जशी मुसलमानांच्या संदर्भामध्ये व्यापक केली तशीच ब्राह्मणेतरांच्या संदर्भात सुद्धा व्यापक केली. लोकमान्य टिळकांनी शनिवारवाड्यावरती महाराष्ट्रातल्या अठरा पगड जातींची आणि वेगवेगळ्या धर्मसंप्रदायाची, वारकरी, महानुभाव इत्यादींची सभा घेतली. आणि या कामामध्ये लोकमान्य टिळकांच्या मागे जर कुणी उभं राहिलं असेल तर ते विठ्ठलरामजी शिंदे. विठ्ठलरामजी शिंदे असं म्हणायला लागले की ब्राह्मणेतरांचं एक आपण घडीवर बाजूला ठेवू, पण ज्या मराठ्यांनी मोगला मोगली सत्तेला विरोध करून स्वराज्य निर्माण केलं शिवाजी महाराजांच्या काळामध्ये, त्या मराठ्यांनी आजच्या स्वराज्याच्या लढाईमध्ये मागं राहून कसं चालेल? त्यामुळे मराठ्यांनी स्वराज्याच्या लढाईला पाठिंबा दिला पाहिजे, लोकमान्यांच्या मागे उभं राहिलं पाहिजे, असं शिंद्यांचं म्हणणं होतं. अर्थात हे शिंद्यांचं म्हणणं त्यावेळच्या तरुण ब्राह्मणेतरांना, की जे ब्राह्मणांचे कट्टर विरोधक होते, पटलं नाही आणि शिंदे त्या काळामध्ये एकटे पडल्यासारखं आपल्याला दिसतं. याही गोष्टीची आपण नोंद घ्यायला पाहिजे. पण ते काही असो, लोकमान्य टिळकांची ही धडपड चालू होती. त्यानुसार त्या धडपडीनुसार लोकमान्य टिळकांनी काँग्रेस डेमोक्रेटिक पक्ष नावाचा एक वेगळा पक्ष काँग्रेसच्या अंतर्गतच पुण्यात आपण स्थापन केला आणि त्याचा जाहीरनामा केला. त्या जाहीरनाम्यामध्ये या सगळ्या खालच्या जाती जमातींना वगैरे वगैरे स्त्रियांना हक्क दिले पाहिजेत असंच मत मांडलेलं आहे. म्हणजे टिळकांचं शेवटचं ज्याला टेस्टामेंट म्हणतो आपण, ते जर कुठे मिळत असेल तुम्हाला तर ते त्या काँग्रेसच्या जाहीरनाम्यामध्ये मिळतं आणि तो अत्यंत उदार मतवादी आहे. आणि अर्थात हा जाहीरनामा तयार करताना त्यांना विठ्ठलरामजी शिंदेंची मदत झालेली आहे, कारण यांचं काय म्हणणं आहे वगैरे वगैरे या गोष्टी तिथपर्यंत कोण पोहोचवणार.
तर शिंदे पोहोचणार ना. की शिंदे या बहुजनांच्या मधले आणि मराठ्यांच्या मधले उच्चविद्या विभूषित होते. त्यांची एक राजकीय आकलन ज्याला म्हणतो आपण उमज समज, ती अत्यंत प्रगल्भ अशा प्रकारची होती. आणि ब्रिटिशांच्या विरुद्धच्या लढ्यामध्ये बहुजनांनी मागं राहता कामा नये असं त्यांचं म्हणणं होतं. सुरुवातीला काही त्यांना प्रतिसाद मिळाला नाही आणि अर्थात काँग्रेसमधले लोकसुद्धा त्यांना प्रतिसाद किती पद्धतीला हा प्रश्नच होता ना. हे सगळं चालू असताना शेवटचा मुद्दा या ठिकाणी मी तुम्हाला सांगतो की अचानक लोकमान्य टिळकांचं निधन झालं आणि त्यामुळे सगळं चित्र बदललं. कौन्सिलच्या निवडणुकांचं चित्र बदललं. तिकडे दिल्लीत कुणी जायचं, इकडे मुंबईत कुणी जायचं, निवडणुकीचे उमेदवार अमुक तमुक. कारण टिळकांच्या नंतर स्वातंत्र्याची चळवळ ही गांधीजींच्या हातामध्ये गेली. ऑगस्टमध्ये टिळक गेले एकोणीसशे वीसच्या डिसेंबरमध्ये ताबडतोब लगेचच खरं तर एक अधिवेशन घेतलं गेलं स्पेशल कलकत्त्यामध्ये आणि त्या अधिवेशनामध्ये गांधीजींचं वर्चस्व प्रस्थापित झालं आणि गांधीजींनी स्वच्छपणे सांगितलं काँग्रेसचा आणि सरकारचा संबंध असहकाराचा असेल, आम्ही सरकारी कारभारावरती बहिष्कार घालणार, आम्ही शाळा कॉलेजवरती बहिष्कार घालणार, आम्ही न्यायसंस्थेवरती कोर्टांच्या वरती बहिष्कार घालणार, म्हणजे विद्यार्थी, प्राध्यापक, शिक्षक, वकील त्या ठिकाणी आले आणि आम्ही येत्या निवडणुकांच्यावर सुद्धा बहिष्कार घालणार. असं हे बहिष्काराची त्रयी हा त्रिशूल गांधीजींनी काढला आणि त्यामुळे सगळ्या जर पंचायत कोणाची झाली असेल तर टिळकांच्या अनुयायांची झाली, कारण त्यांनी उमेदवार ठरवून वगैरे सगळ्या गोष्टी करून टाकल्या होत्या. बरं, गांधीजींचा विरोध डावलून उभे करणं उमेदवार हे त्यांना शक्य नव्हतं. इतकी गांधीजींची लोकप्रियता इतक्या झपाट्याने वाढली होती ना की गांधीजी म्हणतील तेच खरं, म्हणून त्या मंडळींनी नाईलाजाने त्यांना त्या चळवळीत भाग घ्यावा लागला आणि आपले अर्ज केलेच नाहीत किंवा केले असेल ते माघार घेतलं, असा काही एक प्रकार झाला. मग विठ्ठलरामजींची पंचायत झाली ना, मग अशा वेळेला विठ्ठलरामजींनी काय केलं माहिती का, त्यांनी त्यांचा स्वतंत्र पक्ष काढला, बहुजन पक्ष नाव दिलं. बहुजन हा शब्द पहिल्यांदा लोकमान्य टिळकांनी वापरला आणि नंतर त्याचा उपयोग विठ्ठलरामजी शिंदेंनी केला, हे अनेक लोकांना माहिती नसतं. बहुजन पक्ष काढला आणि बहुजन पक्ष हा जातीवरती आधारित पक्ष नव्हता, हा वर वर्गावरती आधारित, आर्थिक तुमचे काय म्हणूयात त्याला, उत्पन्नाचे स्रोत काय आहेत त्याच्यावरती आधारित, किती उत्पन्न आहे त्याच्यावरती आधारित अशा प्रकारचा तो एक पक्ष त्यांनी काढला. अर्थात त्यात त्यांना यश मिळालं नाही, लक्षात घ्या, कारण त्याचे ते स्वतःच उमेदवार होते. खरं तर त्यांना त्यावेळेला मरा मराठे आणि तत्सम, लक्षात घ्या, मराठे आणि तत्समांना स्वतंत्र जागांची जागांची तरतूद केली होती. शिंदेंनी तिथे उभं राहायला नकार दिला, लक्षात घ्या, की त्यांना जातीतून निवडून नको यायचं नव्हतं, ते स्वतःच्या त्या पक्षाच्या मार्फत उभं राहिले आणि त्यांचा पराभव झाला. तर तो वेगळा मुद्दा आहे, त्याच्यावर सुद्धा आपण केव्हा तरी बोलूयात शिंदेंच्याबद्दल स्वतंत्रपणे बोलताना. आणि त्यामुळं एक अत्यंत वेगळी शक्यता निर्माण झाली होती महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये. जर शिंदे निवडून आले असते तर कौन्सिलचं चित्रच बदललं असतं. त्यांच्या इतकं प्रगल्भ माणूस दुसरा सापडणं अशक्य होतं त्या काळामध्ये. त्यांनी बहुजन समाजाने मराठ्यांना एक वेगळी दिशा दिली असती. आता नंतर त्यांनी दिली ती, पण तोपर्यंत उशीर झाला होता, लक्षात घ्या. हा जो फॉ फॉर्मेशनचा काळ होता गांधीजींच्या चळवळीचा, सत्याग्रहाच्या आणि बहिष्काराच्या आणि असहकाराच्या, त्याच्यात शिंदेना काही करता आलं नाही, कारण मागे कुणीच नाही.
हा तो महत्त्वाचा मुद्दा आहे. तर अश अशा टप्प्यापर्यंत आपण आलो आणि मग ती निवडणूक कोणी लढवली? काँग्रेसचा बहिष्कार, मग ती ब्राह्मणेतर पक्ष एका बाजूला आणि मवाळ मंडळींनी लढवली ना, त्यांचं काँग्रेस होतंच तयार. म्हणजे मवाळ काँग्रेस विरुद्ध म्हणजे तर त्यावेळेला गोखले नव्हते, बाकी रँगलर परांजपे वगैरे मंडळी होती. ती ती मंडळी आणि अर्थात मुस्लिम लीगनी लढवल्या, कारण त्यांना काही मान्य नव्हतं अशा प्रकारचा बहिष्कार वगैरे त्या काळात निवडणुकीत ते होते आलेले. आणि मग त्या पद्धतीने निवडणुका झाल्या आणि काही लोक निवडून गेले काउन्सिलमध्ये. आणि इतकंच नाही तर त्यांना मंत्रिपद, तेव्हा मंत्र्याला दिवाण म्हणायचे, दिवाण आहे किंवा दिवाणगिरी मिळाली. म्हणजे त्याच्यात जसं भास्करराव जाधव होते, त्यांच्याकडे अखबारी खातं आलं, त्यांच्याकडे आणखी मला वाटतं शिक्षण खातं आलं. तर अशा पद्धतीने इथल्या लोकांचा निवडणुकीच्या माध्यमातून साक्षात सत्तेमध्ये, राजकारणामध्ये प्रवेश झाला, हे आपल्याला मला या निमित्ताने सांगायचं आहे. धन्यवाद. ब्राह्मणेतर मंडळी काँग्रेसमध्ये जोपर्यंत येत नव्हती, म्हणजे स्वातंत्र्य लढ्यात सामील होत नव्हती, तोपर्यंत स्वातंत्र्य लढ्यासाठी बळ पुरेसं मिळत नव्हतं आणि ती गोष्ट ब्रिटिशांना पाहिजे होती. अशा अवस्थेमध्ये विठ्ठलरामजी शिंदे, काकासाहेब गाडगीळ आणि केशवराव जेधे यांनी असं ठरवलं की ब्राह्मणेतरांनी काँग्रेसमध्ये जावं, म्हणजे काँग्रेस बळकट होईल आणि त्यातनं जे मिळेल, सत्ता मिळेल, ती सत्ता अधिक असेल. म्हणजे काकासाहेबांची ॲनालॉजी अशी आहे की आत्ता सत्तेचा जो माल आहे मुख्य म्हणजे लोणी ब्रिटिश खातात आणि आपल्या वाट्याला म्हणजे ब्राह्मणेतरांच्या वाट्याला फक्त फुलूक पाणी येतं. आपल्याला जर लोणी पाहिजे असेल तर आपण एकत्र असलं पाहिजे, म्हणून ब्राह्मण ब्राह्मणेतर एकत्र आले पाहिजेत. म्हणजे प्रॅक्टिकल लेवलवरती निवडणूक लढवताना ब्राह्मण ब्राह्मणेतरांनी एकत्र आलं पाहिजे, उमेदवाराची जात पाहता कामा नये.